कधी कोणाला अशी मुद्दाम ब्रेकअप टिप दिली आहेस? नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अबोल प्रीतीची अजब कहाणीमध्ये सध्या लग्नाचा माहोल आहे आणि त्यानिमित्ताने आज मी छान सेटवर आले आणि इथे मस्त लग्नाचं वातावरण आहे आणि माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका ajinkya raut म्हणजे राजवीर. हाय, कसं आहेस?
हॅलो. खूप छान, एक्साइटेड, नर्वस.
आणि खूप छान दिसतोस या लुकमध्ये.
Thank you.
आणि गप्पा तर आपल्या होणारच आहेत, पण परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन, एक छान लग्नासाठी एक रॅपिड फायर आहे तुझ्यासाठी. <laughs> ready आहेस तू?
Great, amazing, ॲब्सोल्युटली.
ओके, पट्टापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेस, ठीक आहे? बरं, मला सांग, कधी कोणाचा लव गुरु बनलायस?
हो, <laughs> म्हणजे असं फुल इन्स्ट्रक्शन, म्हणजे ॲक्च्युली मोटिवेशनल स्पीकर सारखा मी जास्त बोलतो किंवा बोललोय मित्रांशी, मैत्रिणींशी. बट हा लव्ह गुरु पण की अरे काय एवढं या गोष्टी, असे काही इन्स्ट्रक्शन्स. येस.
कधी कोणाच्या लग्नात विना आमंत्रण गेलायस? खरं सांगायचं अजिंक्य.
मे बी इंजिनिअरिंगच्या वेळेस एखाद्या वेळी आम्ही गेलो असू. येस,
एखाद्या लग्नात इंटरेस्ट काहीही नसताना फक्त आणि फक्त जेवायला म्हणून गेलायस?
फक्त आणि फक्त जेवायला म्हणूनच गेलोय जर गेलो असेल तर. सो अनलेस खूपच जवळच्या कोण्या व्यक्तीचं लग्न असेल, जवळच्या फ्रेंड्सचं लग्न असेल, जे आता व्हायला लागली आहेत, सो आता वय झालं असं वाटायला लागलंय.
हळदीमध्ये धिंगाणा घातलायस?
ॲक्च्युली मी मराठवाड्याचा आहे, आमच्याकडे वरात जास्त धिंगाण्याची असते हळदीपेक्षा.
ओ.
तर या, पण आता इथली लग्न आता मी जेव्हा अटेंड करेन तेव्हा मी घालेन धिंगाणा. धिंगाणा.
बरं, कधी कोणाच्या लग्नामध्ये गिफ्ट्स किंवा पाकिटं मिळतात ना, अगदी जे जवळचे असतात, जे आपण कलेक्ट करायला म्हणून मागे उभे असतो कझिन्स म्हणून, ते हळूच कधी उघडून बघितले?
नाही, what nonsense, नाही नाही, अजिबात नाही.
<laughs> गिफ्ट्स पण नाही.
<laughs> नाही नाही, अजिबात नाही.
कधी कोणाला अशी मुद्दाम ब्रेकअप टिप दिली आहेस?
मुद्दाम असं नाही, हे लक्षात घेऊन की अरे ही व्यक्ती याच्यासाठी योग्य नाहीये, सो उगाचच ह्या भानगडीत नको पडायला आपला मित्र किंवा आपली मैत्रीण. सो तेव्हा सजेस्ट केलं की लिसन, हे आम्हाला फुल रेड फ्लॅग झोन वाटतोय, बाकी तू ठरव. या,
कधी कोणाला लग्नासाठी पळून जायला मदत केली आहे?
अजून तरी नाही. <laughs> You never know.
लग्नात कधी जेवण दोन वेळा बसलंस? कधी दोन राऊंड काय काय जण बसतात ना.
फक्त स्वीट खाण्यासाठी असं गुलाबजामुन किंवा पहिल्या पंक्तीत ते संपले असतील किंवा संपवले असतील तर मग दुसऱ्या पंक्तीत. हा हो.
बरं, ते स्वीट्स म्हणालास, तुझं रेकॉर्ड काय आहे गोड खाण्याचा लग्नातला पंक्तीमध्ये?
तर बापरे बाप, असं रेकॉर्ड असं काही मला आठवत नाही, पण मुळात मला गोड घाशा म्हणायचे लहानपणापासून. सो मी ना लग्नामध्ये खूप लहान असताना बुंदी खाण्यासाठी म्हणून, नुकती म्हणायचो आम्ही त्याला, ते खाण्यासाठी मी दिसेल त्या लग्नामध्ये जाऊन बसायचो की अरे हा उत्तमरावांचा नातू आहे ना, आला तो परत खाण्यासाठी, असं मी करायचो. येस.
आत्तापर्यंतच्या सगळ्या लग्नांमधली तू जितकी लग्न आत्तापर्यंत अटेंड केली आहेस त्यातली एक ती आहेराची लाईन असते ना खालची, अशी एखादी लक्षात राहणारी आहे कोणती गमतीशीर काही?
हां, फार लग्न मी खरं तर केले नाही आहेत अटेंड, जर जेव्हापासून कळायला लागले तेव्हापासून. तर नाही, पण असं म्हणतात की आहेर नाही दिला तरी चालेल वगैरे, तर ते मला जरा फनी वाटतं. जेव्हा का त्यांची अपेक्षा तर I am sure असणार, कारण न घेता गेलो तर ते नावही ठेवतील, तर मला हे प्रकार जरा फनी वाटतो, माहित नाही या.
Last but not the least, इंडस्ट्रीमधला तुझा असा कोणता एखादा जवळचा मित्र किंवा जवळची मैत्रीण ज्याच्या लग्नाची तू खूप आतुरतेने वाट बघतोयस, कारण तुला त्यांच्या लग्नात खूप धमाल करायची?
वाट बघतोय, बापरे. मे बी माझी को ॲक्टर, माझ्या पहिल्या शोची, विठू माऊली शोची को ॲक्टर एकता, तिचं लग्न जेव्हा होईल तेव्हा त्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून जे पहिल्या शोचे अगदी आम्ही 22-23 वर्षांचे वगैरे होतो ज्या वेळेला आम्ही काम सुरुवात केली होती सोबत, सो मग तिच्या लग्नामध्ये मजा येईल I think.
क्या बात आहे, खूप धमाल आली आणि ॲज युजल मस्त उत्तरं दिली आहेस, त्याच्यामुळे फार छान वाटला गेम खेळायला. Thank you so much.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.